महाराष्ट्र हे विकास आणि प्रगतीचे प्रतीक मानले जाणारे राज्य आहे. रस्ते, पूल, पाणी पुरवठा योजना आणि इतर पायाभूत सुविधांच्या विकासासाठी सरकार कंत्राटदारांना मोठ्या प्रमाणात कामे देते. पण गेल्या काही वर्षांपासून कंत्राटदाराचे पैसे थकवल्याच्या तक्रारी वाढत आहे. अलीकडेच महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघटनेने एक धक्कादायक खुलासा केला आहे की सरकार तब्बल 89,000 कोटी रुपयांचे देणे बाकी आहे. या थकबाकीमुळे कंत्राटदाराचे आर्थिक संकटात सापडले असून आता त्यांनी कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला आहे. ही बातमी राज्याच्या आर्थिक व्यवस्थापनावर आणि सरकारच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. या प्रकरणाचा सविस्तर आढावा आणि त्याचे परिणाम यावर आपण आज चर्चा करणार आहोत. चला मग जाणूया काय आहे पूर्ण प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Maharashtra सरकारवर कंत्राटदारांचे तब्बल 89,000 कोटी रुपये थकले असल्याचा दावा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघटना आणि राज्य अभियंता संघटनेने केला आहे. ही रक्कम रस्ते, पूल, जलसंपदा, पाणीपुरवठा आणि ग्रामीण विकास यांसारख्या विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांच्या कामांसाठी बाकी आहे. या थकबाकीमुळे कंत्राटदार आर्थिक अडचणीत आले असून त्यांनी सरकारविरोधात कायदेशीर कारवाईचा इशारा दिला आहे. मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याची तयारी कंत्राटदारांनी सुरू केली आहे. या प्रकरणाची सुरुवात फेब्रुवारी 2025 मध्ये झाली, जेव्हा कंत्राटदारांनी त्यांच्या थकबाकींसाठी सरकारला पत्र लिहून आपली व्यथा मांडली. मात्र सरकारकडून कोणताही ठोस प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी फेब्रुवारीपासून सर्व पायाभूत सुविधा प्रकल्पांचे काम टप्प्याटप्प्याने थांबवले. कंत्राटदारांचा दावा आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाकडे म्हणजेच PWD कडे एकट्याकडे 46,000 कोटी रुपये, जल जीवन मिशन अंतर्गत 18,000 कोटी रुपये, ग्रामीण विकास विभागाकडे 8,600 कोटी रुपये, जलसंपदा विभागाकडे 19,700 कोटी रुपये आणि DPDC आमदार निधी आणि खासदार निधी अंतर्गत 1,700 कोटी रुपये थकले आहेत. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघटनेचे उपाध्यक्ष आनंद गुप्ता यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितले, आम्ही रस्ते, पूल, पाणीपुरवठा योजना आणि इतर महत्त्वाच्या प्रकल्पांसाठी मेहनत घेतली, पण सरकारने आमचे पैसे गेल्या वर्षभरापासून थकवले आहेत. बँकांनी आमची खाती NPA non performative assets म्हणून घोषित केली आहेत, कारण आम्ही कर्जाचे हप्ते भरू शकत नाही. याला आम्ही जबाबदार नाही, तर सरकारची उदासीनता आहे. या प्रकारने राजकीय वर्तुळात ही खळबळ माजवली आहे. विरोधी पक्षांनी सरकारवर आर्थिक गैरव्यवस्थापनाचा आरोप केला आहे. काँग्रेस नेते जितेंद्र आव्हाड यांनी एका एक्स पोस्टमध्ये म्हटले, एकेकाळी संपन्न असलेल्या महाराष्ट्राच्या तिजोरीत आज खडखडात आहे. कंत्राटदारांचे 89,000 कोटी रुपये थकले आहेत. याचा अर्थ सरकार कंत्राटदारांना पैसे देण्यास असमर्थ आहे.
विरोधकांनी सरकारच्या लाडकी बहीण योजनेसारख्या कल्याणकारी योजनांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्यांचा दावा आहे की सरकार निवडणुकीसाठी 2.46 कोटी महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यासाठी 3700 कोटी रुपये खर्च करते, पण कंत्राटदारांचे पैसे थकवते. महाराष्ट्र सरकारने या आरोपांवर अद्याप स्पष्ट प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र काही अधिकाऱ्यांनी सांगितले की राज्याची आर्थिक परिस्थिती आव्हानात्मक आहे आणि थकबाकी हळूहळू भागवली जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी कंत्राटदारांना पत्र लिहून त्यांच्या मागण्यांवर विचार करण्याचे आश्वासन दिले होते, पण प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या प्रकरणात सरकारच्या आर्थिक व्यवस्थापनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. एकीकडे सरकार मुख्यमंत्र्यांची समृद्धी ग्राम योजना सारख्या नव्या योजनांची घोषणा करते, ज्यामध्ये उत्कृष्ट गावांना 5 कोटी रुपयांपर्यंत बक्षिसे दिले जाणार आहेत. दुसरीकडे कंत्राटदारांचे पैसे थकवल्याने अनेक प्रकल्प रखडले आहेत. उदाहरणार्थ जल जीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना आणि ग्रामीण भागातील रस्त्यांचे काम थांबले आहे, ज्यामुळे स्थानिक जनतेचाही त्रास होत आहे. कंत्राटदारांनी आता थेट कोर्टाचा दरवाजा ठोठावण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघटनेने 20 एप्रिल 2025 रोजी एका बैठकीत हा निर्णय घेतला. त्यांनी मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. याशिवाय काही कंत्राटदारांनी 5 फेब्रुवारी 2025 पासून व्यापक आंदोलनाची घोषणाही केली आहे. कंत्राटदारांचा दावा आहे की त्यांनी पूर्ण केलेल्या कामांचे बिल गेल्या एक वर्षापासून प्रलंबित आहे. यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होत आहे आणि बँकांनी त्यांच्यावर कर्जाची परतफेड करण्यासाठी दबाव आणला आहे. एका कंत्राटदाराने सांगितले, आम्ही सरकारसाठी रस्ते, पूल आणि इमारती बांधल्या, पण आमचे पैसे मिळत नाही आणि बँका आम्हाला कर्ज बुडवे ठरवत आहे. सरकारने आम्हाला वाऱ्यावर सोडले आहे. या थकबाकीचा परिणाम केवळ कंत्राटदारांपुरता मर्यादित नाही, तर त्याचा थेट परिणाम राज्याच्या अर्थव्यवस्थेवर आणि सामान्य जनतेवरही होत आहे. रखडलेल्या प्रकल्पांमुळे ग्रामीण भागातील रस्ते, पाणीपुरवठा आणि इतर सुविधांचे काम थांबवले आहे. यामुळे स्थानिक पातळीवरील बेरोजगारी वाढली आहे, कारण कंत्राटदारांनी काम थांबवल्याने मजुरांना काम मिळत नाही. शिवाय कंत्राटदारांचे पैसे थकल्याने बँकिंग क्षेत्रातही दबाव वाढला आहे, कारण अनेक कंत्राटदारांचे कर्ज खाते NPA म्हणून घोषित होत आहे. सोशल मीडियावरही या प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. या प्रकरणाने सरकारच्या कल्याणकारी योजनांच्या प्राधान्यक्रमावरही प्रश्न उपस्थित केले आहे.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकार दरमहा 3700 कोटी रुपये खर्च करते, पण कंत्राटदारांचे पैसे थकवते. याशिवाय सरकारने मराठी भाषा भवनासाठी 260 कोटी रुपये आणि समृद्धी ग्राम योजनेसाठी 5 कोटी रुपयांपर्यंत बक्षिसे जाहीर केली आहेत. या योजनांना प्राधान्य देताना सरकारने कंत्राटदारांचे पैसे का थकवले, असा प्रश्न उपस्थित होत आहे. महाराष्ट्र सरकारवर कंत्राटदारांचे 89,000 कोटी रुपये थकले असल्याचा मुद्दा गंभीर आहे. यामुळे केवळ कंत्राटदारांचेच नव्हे तर राज्याच्या पायाभूत सुविधा आणि अर्थव्यवस्थेवरही परिणाम होत आहे. सरकारने या प्रकरणात तातडीने कारवाई करणे गरजेचे आहे, अन्यथा कंत्राटदारांचे कोर्टात जाणे आणि आंदोलने यामुळे सरकारची प्रतिमा आणखी खराब होऊ शकते. याशिवाय सरकारने आर्थिक व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करून थकबाकी भागवण्यासाठी ठोस पावले उचलायला हवेत. हा वाद केवळ कंत्राटदारांना आणि सरकारपुरता मर्यादित नसून याचा परिणाम संपूर्ण राज्याच्या विकासावर होत आहे. महाराष्ट्राच्या विकासात कंत्राटदारांचे योगदान महत्त्वाचे आहे. त्यांच्या मेहनतीमुळे आपले रस्ते, पूल आणि पाणी पुरवठा यांसारख्या सुविधा उभ्या राहतात, पण त्यांचे पैसे थकवणे म्हणजेच त्यांच्या मेहनतीचा अपमान आहे. या प्रकरणावर तुमचे काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं, सरकारने कंत्राटदारांचे पैसे तातडीने भागावेत की कल्याणकारी योजनांना प्राधान्य द्यावे? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.